नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. CTET आता देशभरातील सर्व शिक्षकांना लागू झालेली आहे. महाराष्ट्रातील उमेदवारांचा प्रश्न असेल की आम्ही TET दिली, आम्हाला चालेल का, CTET पुन्हा द्यावी लागेल का, मग CTET वाल्यांनी TET द्यावी लागेल, TET वाल्यांना CTET द्यावी लागेल का? तर या पण प्रश्नांची उत्तर आपण पाहणार आहोत. आणि कोर्ट केसाचा निर्णय आलेला आहे. मेन म्हणजे ही कोर्ट केस चालू होती, तर या कोर्ट केसचा निर्णय आलेला आहे. आता जे शिक्षक ऑलरेडी रुजू आहेत त्यांच्यासाठी पण ही महत्वाची बाब आहे, त्यांनी व्यवस्थित पद्धतीने लक्षात घ्या. बघा, CTET pass किए बिना नहीं पढ़ा सकेंगे शिक्षक, दिल्ली हाईकोर्ट का फैसला सरकारी और निजी स्कूल पर लागू होगा. देशभरातील पाच लाखांपेक्षा जास्त शिक्षकांवर हा जो निर्णय आहे तर तो लागू होणार आहे. बघा, हा निर्णय आलेला आहे. तत्पूर्वी तुम्ही जर टॅटची तयारी करत असाल तर याच्यासाठी आपली गुरु बॅच लॉन्च आहे. याचे व्हिडिओज जर तुम्हाला फ्री व्हिडिओज पाहिजे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी याची आपण पी वाय क्यू सिरीज चालवत आहोत, हे तुम्ही बघू शकतात. या बॅचेसच्या अधिक माहितीसाठी तुम्ही हे जे नंबर्स आहेत तर यांना तुम्ही कॉल केला पाहिजे. बघूया काय नेमकी बातमी आहे. देशभरातील जे शिक्षक दीर्घकाळापासून कोणतीही कार्यक्षमता चाचणी न पास होता, म्हणजे कोणतीही कार्यक्षमता, जसं महाराष्ट्रासाठी आहे TET, मग हे जर एखादा व्यक्ती पास असेल, शिक्षक पास असेल, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. मग काही राज्यात TET आहे, काही राज्यांनी CTET लाच त्यांची TET मानलेलं आहे. मग बघा, CTET किंवा TET या दोघांपैकी एक परीक्षा तो शिक्षक पासच पाहिजे, तरच तो तिथं शिक्षक शिक्षण जे आहे तर ते देऊ शकतो. बघा, दिल्ली उच्च न्यायालयाने आपल्या महत्त्वपूर्ण निकालात म्हटले आहे की ही पात्रता परीक्षा उत्तीर्ण झाल्याशिवाय कोणताही शिक्षक आपली सेवा सुरू ठेवू शकणारच नाही. हा एक महत्त्वपूर्ण निर्णय आलेला आहे. हा आदेश नवीन नियुक्त्यांमध्ये देखील याचं ॲज it is पालन केलं जाईल. याचा परिणाम पाच लाख शिक्षकांवर होणार आहे. मग आता या शिक्षकांना नवीन संधी देण्यासाठी कोर्टाने असं पण म्हटलेलं आहे की चार आठवड्याच्या आत, म्हणजे जवळपास एक महिन्याच्या आत एक नवीन CTET परीक्षा त्यांनी घ्यायला लावलेली आहे. नवीन CTET परीक्षा त्यांनी घ्यायला लावलेली चार आठवड्याच्या आत, म्हणजे चार आठवड्याच्या आत आपल्याला नवीन एक CTET नक्कीच जी आहे तर ती बघायला मिळणार. नर्सरी ते आठवी पर्यंतच्या शिक्षकांच्या नियुक्तीसाठी आणि जुन्या शिक्षकांच्या सेवा कायम ठेवण्यासाठी एनसीईआरटी ला कठोर कारवाई करावी लागेल, असे देखील या दिल्ली उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने इथं म्हटलेलं आहे. मुलांचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी शिक्षण हक्क कायद्याच्या कलम तेवीस दोन ची अंमलबजावणी करणे सार्वजनिक हिताचे आहे. या पुढील प्रकरणाची सुनावणी चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी जी आहे तर ती सुनावणी होणार आहे. मान्यता प्राप्त संस्थांमधूनच पदवी आणि डिप्लोमा घ्यावा लागेल. आधी काय असायचं, मान्यता प्राप्त नसायची आणि तिथून बीएड वगैरे डीएड करून पुन्हा रुजू व्हायचे, तर त्यावर पण त्यांनी सांगितलेले की ते चालणार नाही. आता याच्याविषयीची जनहित याचिका जी आहे तर ती दाखल करण्यात आलेली होती. याच्यामध्ये महत्त्वपूर्ण अट ही होती, आता शिक्षकांना कुठली तरी पात्रता परीक्षा ही पास व्हावं लागेल तरच ते जे आहे तर ते रुजू होऊ शकतात. उच्च न्यायालयाने आपल्या न्यायालयात काय म्हटलेलं आहे, निर्णयात काय म्हटलंय, नवीन नियुक्त्यांमध्ये देखील कोणीतरी पात्रता परीक्षा पास पाहिजे.
चार आठवड्याच्या आत तुम्हाला ही C T E T परीक्षा घ्यायची आहे. सेवारत शिक्षकांसाठी बी एड किंवा समकक्ष पदवी किंवा अध्यापनासाठी संबंधित डिप्लोमा असणे अनिवार्य आहे. ज्यांच्याकडे नाही तर त्यांना घ्यावं लागेल. परीक्षा उत्तीर्ण झाल्याशिवाय शिक्षकांना त्यांची नोकरी टिकवून ठेवता येणार नाही. महाराष्ट्र शासनाने देखील सांगितले की तुम्हाला टी ई टी पास व्हावी लागेल. खूप वेळा जी आहे तर ती देण्यात इथं आलेली आहे. लवकरच टॅट तीनची जाहिरात आपल्याला पाहायला मिळेल, ज्याच्यामध्ये आपल्याला ही चाचणी बघायला मिळेल. ही गुरु बॅच आहे आपली, ऑनलाईन पद्धतीने बॅच असणार आहे. या बॅचेसच्या अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. बॅच कशी एनरोल करावी ते तुम्हाला माहिती देतील. आणि बॅचेसचे आपले पी वाय क्यूचे लेक्चर्स आहेत जे फ्री ऑफ कॉस्ट असतात, युट्यूबवर लाईव्ह स्वरूपात असतात, ते देखील तुम्ही बघू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.